महाराष्ट्र कर्नाटकमधील बारा बलुतेदार समाजाचे कुलदैवत असणाऱ्या कराडच्या पालीच्या खंडोबाची यात्रा म्हणजे खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा. या यात्रेचा आजचा मुख्य दिवस आहे. पहाटेपासूनच नदीच्या वाळवंटात भाविक भक्तांकडून आपल्या घरच्या देवांची पूजा मांडून जागरण गोंधळ घातला जात आहे. तर मुलं भंडारा खोबऱ्यात झोकून ते भंडारा खोबरं खंडोबा देवावर उधळून केलेले नवस फेडले जात आहेत. या यात्रेत पेंबर गावातून खंडोबा देव विवाह सोहळ्यासाठी नदीपलीकडे असणाऱ्या पाली गावात रथामधून मानकऱ्यांच्या सोबत जातो अशी परंपरा असून मानकरी कमरेला देवाचा मुखवटा बांधून देवाला विवाहस्थळी नेण्यात येते. यावेळी भाविक येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत रथावर भंडारा खोबरे उधळण करतात. पौष पौर्णिमेच्या मृग नक्षत्र गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडतो.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.